ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी नगर परिषदेची निवडणूक ही दोन डिसेंबर रोजी होत आहे, त्यामुळे आता प्रचार हा शिगेला पोहोचल्याचं दिसून येतं. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस नोव्हेंबर रोजी राहुरी शहरामधनं विकास आघाडीचा प्रचार दौरा काढण्यात आला. दोन डिसेंबर रोजी मतदान होत असल्यानं अवघे तीनच दिवस शिल्लक राहिले आहेत. परिणामी प्रचारामध्ये जोर वाढल्याचं दिसून येत आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी विकास आघाडीचे शेकडो कार्यकर्ते शनी चौक इथे जमा झाले. त्या ठिकाणी शनी महाराजांचं दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात करण्यात आली. शिवाजी चौक, शुक्लेश्वर चौक, कासार गल्ली, आडवी पेठ, पृथ्वी कॉर्नर, नवी पेठ असा प्रचार दौरा काढण्यात आला. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी प्रत्येक दुकानामध्ये जाऊन व्यापारी आणि मतदारांच्या गाठीभेटी घेतल्यात आणि विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे यांच्यासह नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं. मतदारांनी देखील त्यांचे मोठ्या आनंदात स्वागत करून उदंड असा प्रतिसाद दिलाय. याप्रसंगी भाऊसाहेब मोरे, रावसाहेब चाचा तनपुरे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, संजीव उदावंत, गजानन सातभाई, तात्या काशीद, महेश उदावंत, मंदार धुमाळ तसेच राजेंद्र बोरकर, डॉक्टर संजय भळगट, महेश उदावंत, बाळासाहेब गिरमे, सचिन राऊत, नंदकुमार गुलदगड, अजय शेजूळ, पप्पू ठोकळे तसेच अरुण दळवी, राहुल उदावंत, शंकर केळकर, सुरेश ठोकळे, संतोष आळंदकर, भाऊसाहेब बिडवे तसेच विलास उदावंत, प्रसाद गाडे, सोनाली उदावंत, माधुरी भळगट आदी प्रचार दौऱ्यात सहभागी झाले होते.
आज राहुरी शहरामध्ये या पेठांमध्ये, दुकानांमध्ये, बाजारपेठेत फिरून आज आपल्या विकास आघाडीच्या उमेदवारांची प्रचार फेरी पार पडलेली आहे. काही संध्याकाळी काही उरलेला भाग घेणार आहोत. अत्यंत चांगला प्रतिसाद व्यापारी वर्गाचा विकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांना मिळतोय. एक चांगलं वातावरण आहे आणि मला खात्री आहे, विशेषतः जे गावातले वॉर्ड आहेत, प्रभाग क्रमांक पाचमधले आमचे दोन्ही उमेदवार होते, गजानन स सातभाई आणि तात्या काशीद, आणि प्रभाग सहामधले संजूभाऊ उदावंत आहेत आणि सौ माळीताई आहे, हे हे देखील बरोबर होते. एकदम बाजारपेठेमधली रिॲक्शन बघता मला खात्री आहे की नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे मोरे सर तर प्रचंड मताने विजयी होतील आणि सर्व उमेदवार हे चांगल्या मताधिक्याने विजयी होतील याची मला खात्री आहे.
मनोज साळवेसह महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला.
बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.